स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्याच्या हालचालीमुळं महाविकास आघाडी आज तरी धोक्यात आल्याचं दिसत आहे. मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कदाचित दिवाळी झाल्यानंतर जाहीर होण्याची शक्यता अधिक आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष वेगानं तयारीला लागलेले आहेत, झपाटून कामाला लागलेले आहेत. साम दाम दंडभेद जे असेल ते स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक काही करून जिंकायची असं सगळ्याच पक्षाचा प्रयत्न आहे. आणि बघा बघ या सगळ्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गाठीभेटी आणि त्यांच्यातली जवळीक सुद्धा वाढलेली आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतील असा सध्या तरी राजकीय कयास आहे आणि तसं चित्र सुद्धा आता स्पष्ट होऊ लागलेलं आहे. ठाकरे बंधू एकमेकाच्या जवळ येत आहेत आणि त्यामुळं मराठी माणूस सुखावलेला आहे. पण दुसरीकडं महाविकास आघाडीला मात्र धक्के बसू लागले, हादरे बसू लागले आहेत. राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत सामावून घेणार का? महाविकास आघाडीत जाण्याला राज ठाकरे तरी तयार होणार का? आणि राज ठाकरे यांना आघाडीत सहभागी करून घेण्यासाठी काँग्रेस राजी होणार का? की मग उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीतून बाहेर पडून राज ठाकरे यांच्यासोबत निवडणूक लढवणार? अनेक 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 प्रश्न, असे सगळे प्रश्न सध्या निर्माण झाल्यामुळे नाही म्हटलं तरी महाविकास आघाडीला घरघर लागलेली आहे. उद्धव ठाकरे जर महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर राज्याच्या राजकारणात अनेक प्रकारचे बदल घडून आलेले आपल्याला दिसू शकतात. बरीच राजकीय समीकरणं सुद्धा आता यामुळं बदलून जाऊ शकतील. बघा, शिवसेनेची जी पारंपरिक मतं आहेत ना आणि ती मतं ठाकरे बंधूमध्ये विभागली गेलेली आहेत, ती मतं एकत्र आल्यास ठाकरे ब्रँड अधिक मजबूत होईल आणि मग ते महायुतीच्या समोर एक आव्हान ठरेल. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि राज ठाकरे यांच्यासोबत गेले तर शिंदे गट आणि भाजपा यांच्याशी तर सामना करावा लागणार. तसं पाहिलं तर हा संघर्ष काही साधा सोपा आणि वाटतो तेवढा सरळ नक्कीच नाही, कारण शिंदे गटानं आधीच उद्धव ठाकरे यांची शिवसेना पोखरलेली आहे आणि सत्तेच्या जोरावर भाजपानं सुद्धा आपले हातपाय चांगलेच पसरलेले आहेत. पण तरीही शिंदे गट आणि भाजपा यांचा जर स्वबळाचा निर्णय झाला तर मात्र मताच्या विभागणीचा मोठा धोका असेल.
मग त्याचा फटका कोणाला बसेल, त्याचा फायदा कोणाला होईल यावर बरंचसं काही अवलंबून असेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची भूमिका सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. उद्धव ठाकरे जर बाहेर पडले तर महाविकास आघाडीचं भवितव्य निश्चितपणे धोक्यात येणार आहे, त्यात काही वादच नाही. आणि मग त्यांना नवे मार्ग शोधावे लागतील, म्हणजे काँग्रेसला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला. शिवाय या दोन्ही काँग्रेस एकत्रित निवडणुका लढवतात की पुन्हा त्यांचंही सोबळ, हे म्हणजे आज तरी ते सांगता येत नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सध्या बिकट अवस्थेतून जात आहे हे निर्विवाद सत्य आहे. त्यांना आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आता मोठी कसरत सुद्धा करावी लागणार आहे. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर हा निर्णय फक्त शिवसेनेचंच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं सुद्धा भविष्य ठरवणारा असू शकतो. शिवाय उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांची नेमकी किती, कितपत, कशा पद्धतीची साथ लाभेल यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं भवितव्य अवलंबून असणार आहे. पण बघा, काहीही असलं तरी सध्या मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडे या दोन्ही काँग्रेसचं सुद्धा लक्ष लागून आहे आणि त्यातल्या त्यात काँग्रेसची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्याच्या हालचालीमुळं महाविकास आघाडी आज तरी धोक्यात आल्याचं दिसत आहे. आणखी काही दिवसांमध्ये हे चित्र स्पष्ट होईल सुद्धा, तुम्ही आम्ही पाहणारच आहोत. पाहूया पुढं काय काय घडतंय ते. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.